महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणारी बारावीची परीक्षा उद्यापासून सुरू होते आणि या परीक्षेसाठी एकूण चौदा लाख पंच्याऐंशी हजार एकशे बत्तीस विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे, ज्यात आठ लाख चौतीस हजार एकशे चौतीस विद्यार्थी आणि सहा लाख पन्नास हजार आठशे अठ्ठ्याण्णव विद्यार्थिनींचा समावेश आहे. राज्यातल्या नऊ विभागांमधल्या दोन हजार आठशे बावीस परीक्षा केंद्रांवर ही परीक्षा पार पडेल. उत्तरपत्रिका आणि पुरवण्यांची अदलाबदल होऊ नये म्हणून त्यावर पहिल्यांदाच बारकोड छापल्याचं बोर्डानं सांगितलं आहे.
बारावीला प्रविष्ट होणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना राज्यमंडळ अध्यक्ष म्हणून माझं आवाहन आहे की ह्या परीक्षेचा कुठल्याही स्वरूपाचा ताण न घेता परीक्षा केंद्रावर वेळेवर पोहोचणं, हॉल तिकीटवरच्या सगळ्या सूचना वाचणं, त्याचबरोबर उत्तरपत्रिकेच्या पहिल्या पानाच्या मागे ज्या सूचना दिल्या आहेत त्या वाचणं आणि कुठल्याही प्रकारे कॉपीचा प्रयत्न न करणं या गोष्टी आवश्यक आहेत. आणि त्याचबरोबर या परीक्षेला प्रवि म्हणजे परीक्षेला जात असताना मनावर कुठलाही ताण घेऊन गेला नाही तर परीक्षा हा एक आनंददायी अनुभव होऊ शकतो. आणि आपण सगळ्यांनी या परीक्षेच्या परीक्षेच्या कालावधीमध्ये स्वतःचं आरोग्य चांगलं जपलं पाहिजे आणि त्याचबरोबर पुरेशी झोप घेऊन प-, पेपरला आलं पाहिजे.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.